नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. kajalmaya ह्या मालिकेच्या 4 जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की इकडे ही आसावरी काकी घरात असते, तेव्हा काका तिथे येतात. काका ह्या आसावरीला बोलतात की अगं तू मला रुद्राक्ष दे, मला ते रुद्राक्ष आपल्या आरुषच्या गळ्यात घालायचंय, आरुषवर खूप मोठं संकट आलंय असं पण काका बोलत असतात. तेव्हा इकडे ही कनक दत्ता जी आहे ती नेमकं ह्या काकांच्या घरामध्ये काम करण्यासाठी आलेली असते. तेव्हा इकडे काका बोलतात की अगं तुला एवढं विचारायची काय गरज आहे, दे पटकन ते रुद्राक्ष. तेव्हा काकी बोलतात की तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही, मी एकदा आरुषला सांगितलं की तू ते रुद्राक्ष गळ्यात घाल तर तो लगेच घालेल, परंतु तुमचा माझ्यावर विश्वास नाही त्यामुळे मी काही बोलणार नाही. मुळात ते रुद्राक्ष आरुषचं रक्षण करेल एवढंच माहीत आहे की अजून काही कारण आहे असंही काकी बोलत असते. तेव्हा काका बोलतात की अगं आरुषच्या लहानपणापासून त्याच्या जीवाला धोका आहे असं काका बोलत असतात. तेव्हा काकी बोलते की काय? तेव्हा काका बोलतात की हो आसावरी तुला सांगतो मी सर्व. एका चेटकिनीचं स्वतःचं विश्व होतं, वालावलकरांच्या मुख्य माणसाने ते विश्व जाळून टाकलं आणि त्या आगीत ती चेटकीन जळून खाक झाली. तिचं नाव आहे कलावती. वालावलकरांच्या घरामध्ये जे बाळ कृत्तिका नक्षत्रावर जन्माला येईल त्याच्या अंगामध्ये ती कलावती प्रवेश करेल असं सांगितलेलं होतं. असं हे आता काका बोलत असतात. तेव्हा इकडे काकी सर्व ऐकत असतात, कनकदत्तासुद्धा सर्व ऐकत असते. त्यावर काका बोलतात की आपल्या आरुषचा जन्म जो आहे तो कृत्तिका नक्षत्रामध्ये झाला आहे, त्यामुळे ती चेटकीन आरुषच्या आयुष्यात आलेली आहे, त्यामुळे आरुषचा जीव त्यामुळे धोक्यात आहे हेच कारण आहे. ती चेटकीन जी आहे ती लहानपणी आली आणि त्याच्या शरीरात जी आहे दानवी शक्ती पेरण्यासाठी तिने खूप प्रयत्न केला. या सर्वावर अमृत स्वामींमुळे आपल्याला मात करता आली असं पण काका बोलत असतात. कुलस्वामींनी ती दानवी शक्ती जी आहे ती आरुषच्या शक्तीतून बाहेर काढलेली आहे आणि ती कैद करून ठेवलेली आहे, परंतु आरुषच्या 25 वर्षापर्यंतच ती शक्ती जी आहे ती कैद झाली होती. 25 वर्षानंतर जी काही शक्ती आहे ती आरुषला उपयोगी पडणारी नव्हती असं पण इकडे काका जे आहे ते आसावरीला बोलत असतात आणि आसावरीला बोलतात की प्लीज तू माझ्यावर विश्वास ठेव, कारण तो रुद्राक्ष जो आहे ते आरुषचं रक्षण करणारं आहे. तेव्हा काकी बोलतात की तुम्ही काय बोलता, अहो हे सर्व खरं आहे. तेव्हा काका बोलतात की अगं तुला मी जे खरं सांगितलं ते सर्व खरं आहे, त्यामुळे प्लीज तू असं काही करू नको, म्हणून तुला सांगतो मी ते रुद्राक्ष जे आहे ते आरुषच्याच गळ्यामध्ये घाल असं काका बोलत असतात. तेव्हा इकडे ही कनकदत्ता सर्व ऐकत असते. काकी बोलते की मी तुम्हाला इतक्या वेळा किती वेळा म्हटलं की नेमकं तुम्ही मला का सांगत नाही. तेव्हा काका बोलतात की हे बघ आता तुला खरं सत्य तर समजलं ना, मग ते रुद्राक्ष दे. तेव्हा काकी बोलतात की नाही देणार मी ते रुद्राक्ष.
आता आरुष एकदा घरी येऊ द्या, मी स्वतः त्याच्या गळ्यामध्ये ते रुद्राक्ष घालणार असं काकी बोलत असतात. आता काका खूप खुश होतात. तेव्हा काकी बोलतात की आता आरुष माझ्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही. तेव्हा इकडे ही कनकदत्ता आपल्या मनाशी बोलते की आता त्या रुद्राक्षाचं काहीतरी करावंच लागेल. तर इकडे ही आसावरी काकी जी आहे ती घरातल्या तिथे देवासमोर जाते आणि बोलते की देवा, माझ्या आरुची एवढी परीक्षा का बघतोस रे, असंही काकी बोलत असते. तर दुसरीकडे कनक दत्ता तेवढ्यामध्ये तिथून गायब होते. तर दुसरीकडे आरुष आणि पर्णिका हे दोघे इकडे रूममध्ये असतात. कारण आता आरुषने खूप मोठं सरप्राईज ह्या पर्णिकाला देण्यासाठी ठरवलेलं असतं, तसा प्लॅनिंगही केलेला असतो. एक टेबल ठेवलेला असतो, त्यावर मेणबत्ती ठेवलेली असते आणि थोडासा केक जो आहे तो एका डिशमध्ये ठेवलेला असतो. तेव्हा इकडे आता आरुष या पर्णिकाला बोलतो की कसं वाटलं मग सरप्राईज? हे सर्व बघून पर्णिका खूपच खुश होते. पर्णिका बोलते की काय चक्क आरुष सर, अहो आत्ताच मला हे समजलंय तुम्ही माझ्यावर किती प्रेम करताय, असं पण इकडे ही पर्णिका आरुषला बोलत असते. इकडे आता आरुष बोलतो की मला जेवण बनवायला खूप आवडतं. तर पर्णिका बोलते की लग्नानंतर तुम्हीच जेवण बनवणार का? तेव्हा इकडे आरुष बोलतो की हो, मीच तुझ्यासाठी काही पण करेल असं आरुष बोलत असतो. तेवढ्यामध्ये पर्णिका ही आरुषला केक भरवते आणि बोलते की सुरुवात जी आहे ती आपण गोडाने करूयात असंही पर्णिका बोलत असते आणि आरुषकडे बघत असते. आता इकडे आरुष जो आहे तो पर्णिकाला तो पास्ता भरवत असतो, पास्ताही बनवलेला असतो. आता पर्णिका ही आरुषकडे बघत राहते. आरुष बोलतो की अगं आपण आता हे खाऊन झालं की मग घरी गोड बातमी देण्यासाठी जाऊयात. तर पर्णिका बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तेवढ्यामध्ये ह्या पर्णिकाच्या मोबाईलवर कनक दत्ताचा फोन येतो. तेव्हा इकडे आरुष बोलतो की घे ना गं फोन, तू का फोन उचलत नाही? तेव्हा इकडे समोरचा चमचा जो आहे तो तेवढ्यात खाली पडतो. आता इकडे ही पर्णिका लगेच साईडला जाते. आरुष जो आहे तो इकडे किचनमध्ये जातो. तेव्हा इकडे पर्णिका बोलते की आई बोल. तेव्हा इकडे कनक दत्ता बोलते की अगं पर्णिका, जो काही रुद्राक्ष आरुषच्या गळ्यामध्ये घालणार आहे आणि आरुषचं सर्व सत्य जे आहे ते आसावरीला त्या विद्याधरने सांगितलंय, मी सर्व ऐकलंय. उद्या ती स्वतःहून त्याच्या गळ्यामध्ये तो रुद्राक्ष घालणार आहे. त्यामुळे आरुषच्या गळ्यामध्ये तो रुद्राक्ष घातला तर तू त्याच्या जवळ जाऊ शकणार नाही. त्यामुळे ते रुद्राक्ष जो आहे तो त्याच्या गळ्यात गेलाच नाही पाहिजे. तुला लवकरात लवकर काय करता येईल तो बंदोबस्त कर, असं इकडे ही कनकदत्ता पर्णिकाला बोलते. त्यावर इकडे पर्णिका बोलते की मी करते बंदोबस्त त्याचा, असं पर्णिका ही कनकदत्ताला बोलते आणि फोन कट करते. बघायला मिळतं की हा ललित जो आहे तो इकडे घरामध्ये आलेला असतो.
आणि त्याने आता एक वेगळंच कांड करण्याचं ठरवलेलं असतं, कारण आता ह्या ललितच्या हातामध्ये जो ओरिजिनल रुद्राक्ष असतो तो त्याने हातात घेतलेला असतो आणि ह्या ललितने आता डुप्लिकेट रुद्राक्ष जो आहे तो त्या देवासमोर ठेवण्याचं ठरवलेलं असतं. दुसरीकडे आता पर्णिका आरुष घरात येतात. आरुष घरात येतो आणि आपल्या काका काकींना आवाज देतो. तेव्हा काकी बाहेर येतात, इकडे काकाही बाहेर येतात. आता आरुष बोलतो की काका तुम्हाला मला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा आता ललित लगेच बोलतो की नाही, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. हे रुद्राक्ष तुला मम्माला जे द्यायचं होतं ना, त्यावर ते रुद्राक्ष लगेच आपल्या हातामध्ये घेते आणि बोलते की आरुष हे रुद्राक्ष घे. तेव्हा आरुष बोलतो की काकू मी तुला काय सांगितलं होतं की ते रुद्राक्ष तुझ्याजवळच राहू दे, कारण घरात रुद्राक्ष असला की घराचं संरक्षण होतं, मग माझंही संरक्षण होतं, असं इकडे आरुष बोलत असतो. तेव्हा इकडे काकी बोलतात की अरे घराचं संरक्षण करायला आम्ही अगदी रक्षण करायला पक्के आहोत, फक्त तुझं रक्षण व्हायला हवं बाळा, असं काकी बोलत असतात. त्यानंतर इकडे आरुष बोलतो की तू तर आता काकासारखंच बोलायला लागली ग काकी. तर काकी बोलतात की नाही बाळा, हा रुद्राक्ष घाल गळ्यामध्ये. आता ही पर्णिका इकडे तिकडे बघत असते. त्यानंतर इकडे काकी बोलतात की आरुष तुला माझी शपथ आहे, तुला हा रुद्राक्ष घालावाच लागेल, असं पण इकडे काकी बोलत असतात. त्यानंतर इकडे आता हा आरुष जो आहे तो रुद्राक्ष घालण्यासाठी तयार होतो, तर ही पर्णिका बघत असते. त्यानंतर इकडे आता ही काकी जी आहे ती स्वतःहून या आरुषच्या गळ्यामध्ये तो रुद्राक्ष घालत असते आणि तेव्हा मात्र ही पर्णिका जी आहे ती खूप रागाने बघत असते. मध्ये पाठीमागून पर्णिका उभी असते, तर इकडे ही काकी जी आहे ती बोलते की अगं पर्णिका थोडासा हात लाव. तेव्हा आता इकडे ही पर्णिका काही हात लावायला तयार नसते. ती आपल्या मनाशी बोलते की मी जर ह्या रुद्राक्षाला हात लावला तर माझं सर्व सत्य समोर येईल, आता मी काय करू, असं पण इकडे ही पर्णिका आपल्या मनाशी बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो आता पर्णिका काही पुढे येत नसते. काका आणि काकी दोघेही पर्णिकाला तो रुद्राक्ष घालताना थोडीशी मदत करण्यासाठी सांगतात. पर्णिका खूप घाबरलेली असते आणि ती हळूहळू त्या रुद्राक्षाच्या जवळ आपला हात नेत असते, परंतु ती खूपच घाबरलेली असते. आता इकडे काकाही समोर असतात आणि तेव्हा ही पर्णिका आता त्या रुद्राक्षाला हात लावू की नको असं तिला झालेलं असतं, परंतु आता त्या रुद्राक्षाला ह्या पर्णिकाने हात लावला तरी काही होत नसतं, कारण मित्रांनो ललितने जो ओरिजिनल रुद्राक्ष आहे तो त्याच्याकडेच ठेवलेला असतो आणि हा डुप्लिकेट रुद्राक्ष असतो. इकडे पर्णिका जी आहे ती पाठीमागून त्या रुद्राक्षाचा स्क्रू जो आहे तो लावते आणि हा ललित आता खूप खुश झालेला असतो. त्यावर आता पर्णिका बोलते की एकदम ओके आहे ना. तर आता पर्णिकाला थोडं टेन्शन येतं की असं कसं झालं.
काही कसं होत नाही असं पर्णिकाही आपल्या मनाशी बोलते. पण मित्रांनो, ललितकडे हा रुद्राक्ष खरा असतो. त्यावेळेस इकडे पर्णिका आपल्या मनाशी बोलते की माझं प्यादं जे आहे ते तर खूप हुशार निघालं, असंही पर्णिका आपल्या मनाशी बोलते. तेव्हा काकी बोलतात की आता माझी काळजीच मिटली. हे बघ रुद्राक्ष, अजिबात आरुष तू गळ्यातून काढायचं नाही बरं का. तेव्हा इकडे काका बोलतात की अजिबात नाही काढायचं. तर आरुष बोलतो की मला एक अनाऊन्समेंट करायची आहे बरं का. त्यावर काका बोलतात की काय रे, कसली अनाऊन्समेंट? आरुष बोलतो की मला माझ्या आयुष्यातील खूप मोठा निर्णय सांगायचा आहे. मी आणि पर्णिका आम्ही दोघांनी लग्न करायचं ठरवलं. असं जेव्हा आरुष या काकींसमोर सांगत असतो तेव्हा पूर्वी मात्र खूप नाराज होते, काकी मात्र खूप खुश होते. काका बोलतात की काय? तेव्हा इकडे आरुष बोलतो की आमचं एकमेकांवर प्रेम आहे म्हणून आम्ही लग्न करायचं ठरवलंय. पर्णिका बोलते की मगाशीच तो मला प्रपोज करायला घेऊन गेला होता, माझंही त्याच्यावर खूप प्रेम आहे, मी त्याला हो बोलले, असंही पर्णिका बोलत असते. काकी तर खूपच खुश होते, परंतु काका थोडे नाराज होतात. इकडे काकी बोलतात की आरुष, तुझा हा निर्णय मला आवडलाय बरं का. त्यावर आता पर्णिका इतकी हसत असते. काकी बोलतात की मला खूप आनंद झालाय बरं का. मला वाटायचं त्या आबाने तुझी बुद्धी भ्रष्ट केली की काय, परंतु नाही, तसं काही नाही. बोलतात की आम्हाला मुलगी पसंत आहे. त्यावर आता इकडे काका काहीच बोलायला तयार नसतात. इकडेही काकी बोलते की अहो बोला ना काहीतरी, तुम्ही का काही बोलायला तयार नाही ते. तेव्हा काका बोलतात की हे बघ आरुष, तुम्ही दोघांनी लग्न करण्याचा जो निर्णय घेतलाय तो मला मान्य आहे, असे काका बोलत असतात. तेव्हा इकडे आरुष बोलतो की हे बघा, तुम्ही मला शेवटी आई बाबासारखे आहेत, तुमची संमती माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, असं आरुष या काकांना बोलत असतो. त्यावर काका बोलतात की माझी एक अट आहे बरं का, पण आरुष मला तुझ्या भविष्याची काळजी आहे, त्यामुळे आम्हाला तुझी जन्मपत्रिका जी आहे तुझी आणि पर्णिकाची दोघांची बघायची आहे. एकदा जन्मपत्रिका जुळली तर मग विषयच काही नाही, असं काका बोलत असतात आणि पर्णिकाला ते जन्मपत्रिका काका मागत असतात. आता इकडे पर्णिका काही बोलायला तयार नसते, ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यावर इकडे काका बोलतात की काही प्रॉब्लेम असेल तर आपल्याला उपाय करता येईल, असं काका बोलत असतात. त्यावर इकडे काकी बोलतात की हो, पत्रिका तर बघायलाच हवी, सर्व कसं शास्त्रानुसार झालं की पुढचं आयुष्य सुखात जाईल, असं काकी बोलत असते. त्यावर इकडे आता आरुष बोलतो की काका, पर्णिका उद्या पत्रिका देईल, काही प्रॉब्लेम नाही ना? आता पर्णिका तर काहीच बोलायला तयार नसते, ती इकडे तिकडे बघत असते. काका बोलतात की बरं पर्णिका, तेवढी जन्मपत्रिका आणून दे बरं का. त्यावर आता इकडे पर्णिका जी आहे ती काही बोलत नसते, ती हळूच मान हलवते. त्यावर आता काकीसुद्धा थोड्याशा पर्णिकाकडे बघत असतात. आता आरुष जो आहे तो इकडे आबाच्या रूममध्ये येतो आणि आबाला बोलतो की अगं मित्रा, मी खूप खुश आहे. तर आबा बोलते की काय झालं? त्यावर इकडे आरुष बोलतो की तुला सांगितलं होतं ना मी, माझं एका व्यक्तीवर प्रेम आहे आणि ती व्यक्ती कोण आहे माहीत आहे का? पर्णिका, असं आरुष बोलत असतो. त्यावर आबा हळूच बोलते की मला माहीत आहे, ते दिसतच होतं. त्यावर आरुष बोलतो की मला तिला कसं सांगायचं हा प्रश्न पडला होता आणि मी तिला आज फायनली सांगितलं, असं पण आरुष या पर्णिकाचं सर्व सत्य आबाला सांगत असतो. त्यानंतर आता इकडे आरुष जो आहे तो या आबाला बोलतो की आम्ही लग्न करतोय बरं का. त्यावर आबा बोलते की काय आरुष? इकडे आबाच्या डोळ्यात लगेच पाणी येतं. आरुष बोलतो की मला माहीत आहे तुझ्या डोळ्यात आनंदाश्रू आलेत ना, झालीत ना तू खुश? तेव्हा इकडे आबा बोलते की तू खुश तर मी पण खुश. हे बघ आरुष, मला बाहेरगावी जायचं आहे बरं का, असं आबाही आरुषला सांगत असते. आरुष बोलतो की तू अजिबात कुठे जायचं नाही आबा, तू अजिबात हे घर सोडून कुठे जायचं नाही, असं आरुष बोलत असतो. आबा बोलते की नाही, मला जायचं आहे. त्यावर इकडे आरुष बोलतो की अगं माझं लग्न झालेलं असेल तू येईपर्यंत, मग काय करायचं? मी आता पर्णिकाशी लवकर लग्न करणार आहे, आम्ही दोघांनी ठरवलं आहे. माझ्या लग्नामध्ये माझी मैत्रीण जी आहे ती मला हवी आहे, त्यामुळे आबा तू कुठे जायचं नाही अजिबात, असं आरुष बोलत असतो. आबा बोलते की माझं खूप महत्त्वाचं काम आहे आरुष, मला जाऊ दे. त्यावर आरुष लगेच आबाचा हात पकडतो आणि बोलतो की एवढं कुठलं महत्त्वाचं काम आहे तुझं? त्यावर इकडे आता ही पर्णिका जी आहे ती बोलते की प्लीज आरुष तू माझं ऐक, माझं खूप महत्त्वाचं काम आहे. त्यावर इकडे आरुष बोलतो की थांब, मी सरांना फोन करतो आणि नेमकं तुझे कुठली पुस्तकं आणायची तेच बघतो. तेव्हा इकडे आबा बोलते की प्लीज आरुष तू फोन करू नको देशपांडे सरांना. त्यावर इकडे आता आरुष काय ऐकायला तयार नसतो. आरुष बोलतो की मला माहीत आहे तू काहीतरी लपवतेस आबा, मला खरं सत्य सांग, असं आरुष आबासमोर रिक्वेस्ट करू लागतो. त्यानंतर इकडे आता आबा बोलते की सांगते आरुष तुला सर्व सत्य, थांब. अरे तुझा जीव सुरक्षित राहावा म्हणून मी तुमच्या जुन्या वालावलकरांच्या वाड्यामध्ये जाणार आहे, असं जेव्हा आबाही बोलत असते त्यावर आरुष आबाकडे बघत राहतो. तर बघूयात नेमकं आता पुढे काय होणार काय नाही. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.